SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
नाही, निश्चित आनंद आहे आणि मी यापूर्वी सांगितलं होतं का जोपर्यंत मी साकूर पठार भागाचा असेल, तळेगाव भागाचा प्रश्न सोडवत नाही, आमचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब सुद्धा ते सुद्धा बोलले होते का जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही सत्कार स्वीकारणार नाही. त्यामुळे मी सुद्धा बऱ्याच नवसपूर्तीसाठी बऱ्याच वेळेस यांना सांगितलं होतं का पुढे पुढे पुढे. नुकताच आपण या भागातील सर्वे सुद्धा झालाय, पाण्याचा प्रश्न सुद्धा विखे पाटलांच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या माध्यमातून मार्गी लावतो. त्यामुळे या कार्यकर्त्यांना त्यांनी जी नवसपूर्ती केली होती त्यासाठी आजचा दिवस इथं नवसपूर्तीचा संकल्प निश्चित मला एक आनंद आहे <clears throat> का ज्यावेळेस या गावात आमचे कार्यकर्ते निवडणुकीचा प्रचार करत होते, राज असेल, दत्तोबा असेल, इतर सर्व आमचे सहकारी असेल, <clears throat> त्यावेळेस त्यांना हिणवलं जात होतं, त्यांना कुस्करून बोललं जात होतं का तुमचा तालुक्यामध्ये काही होत नाही, इथं परिवर्तन होत नाही, बदल होत नाही. परंतु आमच्या या कार्यकर्त्यांना विश्वास होता या संगमनेर तालुक्यामध्ये परिवर्तन होणार आहे. त्या दृष्टीने त्यांनी दत्त इथं देवस्थान जे आहे दत्त मंदिराचं, इथं सुद्धा कौल घेतला होता आणि तो सुद्धा त्यांना तो कौल यशस्वीपणे त्यांना त्यामध्ये यश आलं. त्यामुळं आज मला एक आनंद आणि मी भाग्यशाली समजतो स्वतःला का माझ्याकडे माझ्यावर प्रेम करणारे असे असंख्य कार्यकर्ते आहेत का ज्यांनी तालुक्यामध्ये माझ्यासाठी एवढे मोठमोठे नवस केले, संकल्प केला.
मोरवाडी धरण व्हावं अशी पठार भागातील जनतेची मागणी आहे. तुम्ही मागाशी
नाही, ते व्हावा ही <clears throat> पठार भागाची इच्छा आज नाही, गेल्या काही वर्षाची होती. परंतु दुर्दैवाने यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी त्या भागासाठी ज्या जमीन भूसंपादित झाल्या होत्या त्या पुन्हा त्या शेतकऱ्यांना देण्याबाबत सुद्धा पाठपुरावा करून कागदपत्र दिले होते. यातच स्पष्ट होतं का पाण्यापासून वंचित ठेवण्याचं पाप कोणाचं आहे. परंतु मी आपल्याला जबाबदारीने सांगतो, राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल आणि जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून या भागातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही 100% यशस्वी होणार. लवकरच पुढील आठवड्यामध्ये या साकूर भागाच्या पाणी प्रश्नासाठी आणि मोरदावाडी धरणासंदर्भात बुधवारी बैठक पालकमंत्री महोदय, जलसंपदा मंत्री, पालकमंत्री महोदयांच्या दालनामध्ये मुंबई येथे होणार आहे.
पठार भागात काल चक्रीवादळ काही घरांचे पत्रे देखील उडाले, अशी माहिती उडाली.
नाही, ज्या ज्या काही अवकाळी याच्यामुळे काल जे वादळी वारं झालंय त्या संदर्भात ज्या ज्या माझ्याकडे माहिती आली, मी प्रशासनाला, तहसीलदार असतील, MSCB अधिकारी असतील, कृषी अधिकारी असतील, यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत त्या संगमनेर तालुक्यामध्ये कुठेही अवकाळीने वादळी वाऱ्यांनी नुकसान झाल्यास तात्काळ त्याचे पंचनामे करणं, विजेचा प्रवाह जिथं खंडित झाला, पोल पडले तो तात्काळ उभं करणं. आणि निश्चितच आपले तुम्ही बघितलं असेल मागील वेळेस सुद्धा तळेगाव भागामध्ये वादळ मोठं झालं होतं, बरेचसे 70-80 पोल कोसळले होते. MSCBच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये रात्रंदिवस एक करून वीज पुरवठा पुन्हा सुरळीत केला. आपल्या भागात सुद्धा काल रात्रीच मी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत आणि आदेश दिले आहेत, तत्काळ त्याबाबत कारवाई सुरू होईल.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.